अत्यंत आनंदाची गोष्ट आहे मेट्रो थ्री जी देशातली सर्वात लांब सिंगल अंडरग्राउंड मेट्रो हा लाईन आहे तिचा टप्पा दोन ए हा आपण सुरू करतो आहोत आपल्याला कल्पना आहे की कफ परेड आर आरे सिप्स पर्यंत एकूण तेहतीस ची याची लांबी आहे या लांबी लांबीपैकी मागच्या काळामध्ये जवळपास तेरा ची लांबी आपण सुरू केली होती आणि आज नऊ किलोमीटरची लांबी त्याची आपण सुरू करतो आहोत आणि बीकेसी केसी तर आचार्य अत्रे चौकापर्यंत नऊ किलोमीटरचा मेट्रो तीनचा पल्ला आज जनतेकरता करता खुला होतोय उद्या सकाळपासण्याचे ऑपरेशन्स हे नियमित सर्वांकरता सुरू असतील देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आणि देशामध्ये मोठं नेटवर्क मेट्रोचं सुरू झालं आणि विशेषता ही जी मेट्रो ची लाईन आहे जिचं काम आपण दोन हजार सतरा साली सुरू केलं अतिशय वेगानं हे काम झालेलं आहे मध्ये अडीच वर्ष काही अडचणी त्याच्यामध्ये होत्या ते आपल्याला ज्ञात आहेत मेट्रो शेडचा देखील वाद झालेला आपल्याला ज्ञात आहे पण या सगळ्या अडचणींना पार करून आता आपली ही मेट्रो अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे आणि आता त्याचा जो उरलेला भाग आहे म्हणजे आचार्य अत्रे चौकापासनं तर कफ परेड पर्यंत हा भाग देखील ऑगस्ट महिन्यामध्ये जनतेकरता उपलब्ध करून दिला जाईल त्याचे लोकार्पण केलं जाईल अशा प्रकारचा प्रयत्न किंवा अशा प्रकारचा निर्धार आमचा आहे आणि त्यावेळी पुन्हा एकदा देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू ही जी मेट्रो आहे ही इंजिनिअरिंग मार्वल आहे आता आपण ज्या रूटवर आलो त्या रूटवर आपण मिठी नदीच्या खालून आलेलो आहे म्हणजे आपला जो टनेल आहे तो मिठी नदीच्या खालून आलेला टनेल आहे आणि आपण बघितलं असेल तर अगदी गिरगाव सारख्या कंजेस्टेड एरियामध्ये देखील या मेट्रोने आपलं काम आता जवळजवळ पूर्ण केलेलं आहे दोन स्टेशनचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात ते झालं की पूर्ण मेट्रो खुली होईल विशेषतः आतापर्यंत जेवढा मेट्रोचा भाग खुला झालेला आहे त्याला चांगला प्रतिसाद आहे रायडरशिप वाढती आहे आणि एंड टू एंड जेव्हा मेट्रो होईल त्यावेळी रायडरशिप अजून वेगानं या ठिकाणी वाढेल एकूण सव्वीस स्टेशन्स या संपूर्ण मार्गावर आहेत आणि या सव्वीस स्टेशन्सचं जर आपण बघितलं तर अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचे स्टेशन्स तयार केलेले आहेत अनेक स्टेशन्सला मल्टिपल एंट्री दिलेली आहे त्यामुळे कुठेही कंजेशन होणार नाही लोकांची सुविधा होईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे विशेषतः मेट्रो थ्री ही आपलं जे एअरपोर्ट आहे त्याच्याकरता देखील अत्यंत सुविधापूर्ण अशा प्रकारची ही मेट्रो थ्री असणार आहे त्याला अजून तिथलं काही बांधकाम चाललं त्यामुळे मेट्रो तर आता सुरू होऊन जाईल पण लोकांना जी सीमलेस कनेक्टिव्हिटी मिळायची आहे त्याला थोडा काळ लागेल तोपर्यंत शटल सर्विस ही आपण उपलब्ध करून देऊ जेणेकरून मेट्रोनेच एअरपोर्टवर लोकांना जाता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न या ठिकाणी असणार आहे मुंबईतल्या इतर मेट्रोही अत्यंत वेगाने पूर्ण करण्याचं काम आपण करतो आहोत आपल्याला कल्पना आहे की दोन हजार बावीस साली पुन्हा जेव्हा आपलं सरकार आलं शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात त्यावेळी आपण सगळ्या प्रकल्पांना वेग दिला आणि आता आपला प्रयत्न आहे की यावर्षी आणि पुढच्या वर्षीपर्यंत पन्नास किलोमीटर ऍडिशन हे आपल्याला करायची आहे त्याच्या पुढच्या वर्षी अजून पन्नास किलोमीटरची ऍडिशन आपल्याला करायची आहे जेणेकरून हे संपूर्ण एम एम आर रिजन जे आहे हे योग्य प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी पब्लिक ट्रान्सपोर्टनी जोडता येईल एक अजून मला चांगली गोष्ट आपल्याला सांगायची आहे की आपण सिंगल प्लॅटफॉर्म सिंगल तिकीट अशा प्रकारचा जो एक निर्णय केला होता की सर्व प्रकारचे मोड्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन मग ती मेट्रो असेल ती सबरबन रेल्वे असेल ती बेस्टची बस असेल मोनो असेल सगळ्या प्रकारच्या ज्या काही ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आहेत या एका तिकिटावर आणि त्या तिकीट एकाच प्लॅटफॉर्मवर आपल्याला घेता आलं पाहिजे अशा प्रकारचा जो आपला प्रयोग होता तो यशस्वी झालेला आहे त्याच्यामध्ये रोल आउट करून आता त्याचं ट्रायल चाललेलं आहे हे ट्रायल पूर्ण झालं की तो कमर्शियली आपण रोल आउट करू त्यामुळे मुंबईकरांना एंड टू एंड सोल्युशन मिळेल कालच शिंदे साहेबांनी आणि मी बेस्टच्या बसेस आहेत त्याचा गुगलशी टायअप केलेला आहे आणि जो प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे त्याच्यावर रिअल टाईममध्ये बेस्टची बस कुठे आहे याची सगळी माहिती मिळणार आहे किती वेळात पोचेल हे मिळणार आहे डिले असेल तर किती डिले आहे हे मिळणार आहे आणि त्याच प्लॅटफॉर्मवर आपल्याला ट्रॅव्हल प्लॅन देखील तयार करता येणार आहे म्हणजे आपल्याला एका जागेहून दुसऱ्या जागेवर जायचं असेल तर तुम्ही त्या दोन जागा टाकल्या की तुम्हाला ट्रॅव्हल प्लॅन मिळेल सगळ्यात क्विकली कसे पोचू शकाल सगळ्यात कमी पैशात कसे पोचू शकाल असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅव्हल प्लॅन हे देखील त्यात मिळतील आपलंही जे दुसरं सिंगल प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरही ट्रॅव्हल प्लॅनची व्यवस्था आपण केलेली आहे आपला प्रयत्न असा आहे की प्रवाशांना एन्ड टू सोल्युशन मिळालं पाहिजे जास्तीत जास्त लोकांनी पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरला पाहिजे आपला जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्ट हा ग्रीन आहे तो पोल्युशन फ्री आहे पोल्युशन कमी करणारा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्या दृष्टीनं आजचा टप्पा हा अत्यंत महत्वाचा आहे आणि निश्चितपणे पुढचा टप्पा देखील लवकरच आपण पूर्ण करू आज मुंबई मेट्रो थ्री जो करीबन साढ़े तैतीस किलोमीटर की थर्टी थ्री एंड हाफ किलोमीटर की मेट्रो लाइन है जो देश की अंडरग्राउंड मेट्रो की सबसे लंबी सिंगल लाइन है उसका सेक्शन टू ए इसका लोकार्पण अभी अभी हमने किया है आप सभी को पता है आदरणीय प्रधानमंत्री जी के हाथों से इसका जो पहला सेक्शन है तेरह किलोमीटर का उसकी शुरुआत सीप से बीकेसी तक हमने की थी अब बीकेसी से आचार्य अत्रे चौक तक नौ किलोमीटर यानी कुल मिलाकर बाईस किलोमीटर का अभी ये मेट्रो का सेक्शन अवेलेबल होगा और अगस्त महीने में हम वापस प्रधानमंत्री जी को बुलाएंगे और यहां पर जो बचा हुआ पोर्शन है आचार्य अत्रे चौक से कफ परेड तक उसको भी हम उसकी शुरुआत करेंगे कुल 26 स्टेशन इस लाइन पर है ये लाइन एक एक इंजीनियरिंग मार्बल है आप देख सकते हैं अभी जिस सेक्शन से हम लोग आए वो सेक्शन का टनेल ये मीठी नदी के नीचे से निकला हुआ है और आगे अगर हम लोग जाए तो जो गिरगांव या बाकी सारा वहां का इलाका है इतने कंजेस्टेड इलाके में इतने सीमलेस स्टेशन वहां पर तैयार किए गए हैं और आप देख सकते हैं कि जो महत्वपूर्ण स्टेशन है उनको मल्टीपल कनेक्टिविटी भी दी गई है तो मुझे लगता है कि इसके कारण मुंबई के लोगों को इसका बहुत फायदा होगा मुंबई की मेट्रो की राइडरशिप ये बड़े पैमाने पर बढ़ रही है जिस प्रकार से एंड टू एंड कनेक्टिविटी हम देते जाएंगे वैसे राइडरशिप बढ़ते जाएगी हमने पिछले समय ऐलान किया था कि मुंबई के लिए हम सिंगल टिकट सिंगल प्लेटफॉर्म तैयार करेंगे एक ही प्लेटफॉर्म पे सारे मोड ऑफ पब्लिक ट्रांसपोर्ट आएंगे और एक सिंगल टिकट पर आप उसमें ट्रैवल कर पाएंगे उसकी पूरी शुरुआत हमने की है उसके ट्रायल्स चल रहे हैं ट्रायल्स सक्सेसफुल होने के बाद उसको कमर्शियली रोल आउट किया जाएगा ऑल ट्रांसपोर्टेशन सिस्टम मुंबई के सबरबन रेलवे मुंबई की मेट्रो मुंबई की मोनो मुंबई की बस सिस्टम इसके ऊपर है और ये केवल मुंबई तक सीमित नहीं रहेगा पूरे एमएमआर रीजन में ये प्लेटफॉर्म फर्स्ट फेज मुंबई और सेकंड फेज में पूरा एमएमआर रीजन हम इसमें इंटीग्रेट करेंगे इसके कारण जो प्रवासी है उनको एंड टू एंड सोल्यूशन मिलेगा इसके साथ साथ उनको ये भी सुविधा होगी कि वो अपना ट्रेवल प्लान कर पाएंगे वो लोग अगर हमारे ऐप पर जाकर वो जहां खड़े हैं वहां से उनको जहां जाना है इसका एंट्री करेंगे तो उनको एक ट्रेवल प्लान मिलेगा जो उनको डिटरमिन करेगा कि वो कहां से कहां कैसे जा सकते हैं कितने मीटर पर उनको बस अवेलेबल है कितने मीटर पर मेट्रो अवेलेबल है कहा उनको उतरना है कहा से कहा जाना है ऐसी एंड टू एंड कनेक्टिविटी उनको मिलेगी उसके साथ साथ कल ही शिंदे जी ने और हमने एक बेस्ट का ऐप जो गूगल के साथ एक हमने पिछले समय टाइप किया था उसके अंतर्गत एक नया ऐप ये डेवलप किया हुआ है जिसमें हमारी बेस्ट की बसेस की रियल टाइम इंफॉर्मेशन आपको मिलेगी आप जिस भी बस स्टैंड पर खड़े हो या जहां भी खड़े हो वहां से नियरेस्ट बस स्टैंड कहा है वहाँ आने वाली बस कितने बजे आने वाली है वो अभी कहाँ उसको पहुंचने को कितना समय लगेगा अगर लेट है तो कितना लेट है ये सारी जानकारी लोगों को इसके माध्यम से मिलेगी और इसी प्लेटफॉर्म से अदर मोड्स ऑफ ट्रांसपोर्ट की भी इंफॉर्मेशन आप ले सकते हैं ट्रैवल प्लान भी तैयार कर सकते हैं तो कुल मिलाकर हमारी सरकार मुंबई और एमएमआर के लोगों के लिए एक प्रकार से सीमलेस पब्लिक ट्रांसपोर्टेशन सिस्टम जो क्लीन फ्यूएल पर चल रही है क्लीन एनर्जी पर चल रही है जो प्रदूषण रहित है इस प्रकार के ट्रांसपोर्टेशन सिस्टम तैयार करने का काम कर रही है मैं आपको बताना चाहता हूं कि ये मेट्रो हम लोगों ने 2017 में शुरू की थी शायद पहले कंप्लीट हो जाती लेकिन आप लोग जानते हो बीच में दो ढाई साल इस मेट्रो ने कई परेशानियों को झेला सरकार की अनास्था को भी झेला लेकिन जैसे ही 2022 में वापस शिंदे जी के नेतृत्व में हमारी सरकार आई हमने बड़ी तेजी के साथ रुके हुए कामों को सारे अप्रूव किया उसकी सारी कठिनाइयां दूर की और अब बड़ी गति के साथ ये काम चल रहा है हमारा ऐसा मानना है आने वाले इस साल में 50 किलोमीटर और अगले साल में 50 किलोमीटर मेट्रो का काम हम कंप्लीट करेंगे ताकि ये जो कनेक्टिविटी है जो थोड़ी डिस्ट्रॉटेड है ये पूरी तरीके से सीमलेस इस प्रकार की कनेक्टिविटी लोगों को प्राप्त होगी मैं हमारी जो एमएमआरसीएल uh, है मुंबई मेट्रो रेल कार्पोरेशन जिसने ये बहुत ही डिफिकल्ट काम यहाँ पर करके दिखाया है एमडी हमारी अश्विनी भेड़े जी यहाँ पर मौजूद है सारे हमारे प्रमुख अधिकारी यहाँ पर मौजूद है मैं उनका बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूँ उनको बधाई देना चाहता हूँ और साथ में हमारे जापान के कौंसुल जनरल भी यहाँ पर है इसके लिए जापान सरकार के जायका ने हमको जो आर्थिक मदद दी उसके लिए हम उनका भी आभार व्यक्त करना चाहते जब ये प्रोजेक्ट कंप्लीट होगा तो तकरीबन इसके ऊपर सैतीस हजार करोड़ रुपया हम लोग खर्चा कर रहे हैं, जिसके लिए एक बड़ी मदद हमको जायका ने दी हुई है इसलिए उनका भी मैं आभार व्यक्त करता हूँ किमान एक दीड वर्ष आधी तर आलीच असते शिंदे साहेब बोलतील मग मी बोलतो आजचा दिवस मुंबईकरांच्या जीवनातला आनंदाचा दिवस आहे खरं म्हणजे आज आपण मेट्रो पिकेशी ते मेट्रो थ्री आणि टप्पा दोन अ मेट्रो पिकेशी ते आचार्य यात्रे चौक हे नऊ किलोमीटरचं अंतर सुरू करतोय मान्य मुख्यमंत्री महोदयांनी विस्तृतपणे सविस्तरपणे याची आपल्याला माहिती दिलेली आहे मी आपल्याला एवढंच सांगतो की याचा पहिला टप्पा आपला पासून बीकेशी पर्यंत गेल्या वर्षी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं होतं आणि आता हा बीकेशी ते आचार्य अत्रे चौक खरं म्हणजे विकेशी आणि आ वरळी तसं बघायला गेलं तर एक बिझनेस हब आहे आणि खऱ्या अर्थाने हा विकेशी हाँ होतो है। टपा अचारी आतरे जातो है। ते वरळी हा कनेक्ट होतोय पुढचा टप्पा आचार्य यात्रे ते आपण कप परेडपर्यंत पर्यंत जातोय म्हणजे पूर्ण साडे तेहतीस किलोमीटरचा हा मेट्रो थ्रीचा टप्पा आहे आणि मला वाटतं हा मेट्रो थ्री सगळ्यात मोठा एक टप्पा आहे आणि लाखो लोकांना तो दिलासा देणार आहे यामध्ये आता या मेट्रो थ्रीमुळे साडेचार ते पाच लाख वाहनं जी आहे ही रस्त्यावरून कमी होतील हा खूप मोठा फायदा आहे मोठ्या प्रमाणावर इंधन वाचेल मोठ्या प्रमाणावर वेळ वाचेल आता इथं बिकेशी ते वरळी पंधरा मिनिटांमध्ये आपण पोहोचू याला आपल्याला माहीत आहे तुम्ही पण जाता रोज आणि त्यामुळे हे वेळेत मध्ये बचत होईल आणि हा पूर्ण साडे किलोमीटर हा जो काही जवळपास एक तासाच्या आतमध्ये हा पूर्ण कम्प्लीट झाल्यानंतर एक तासापेक्षा कमी त्याचं वेळ लागेल आणि खऱ्या अर्थाने मग आपल्याला सगळ्यांना शेवटी माणसाचा वेळ महत्वाचा आहे इंधन वाचेल प्रदूषण कमी होईल आणि या सगळ्याच गोष्टी इथून सगळ्यांना फायद्याच्या होतील बीकेशीमधल्या राहणाऱ्या लोकांना देखील खूप फायदा होईल जसं मुख्यमंत्री म्हणाले बीकेशीला लागून आहे ना की जेव्हा अगोदर दोन हजार सतराला सुरू झाला मुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि नंतर महाविकास आघाडी आली आणि मग तो टप्पाच बंद झाला आणि मलाही सांगितलं की आता तुम्ही हा टप्पा थांबवा मी नगरविकास मंत्री होतो पण मला या प्रकल्पाची किती गरज आहे प्रकल्प किती महत्वाचा आहे मी काय ते थांबवलं नाही हे थांबवलं असतं तर आता हे आपण उद्घाटन करू शकलो नसतो पण मी ते सुरूच ठेवलं आणि स्पीड ब्रेकर बऱ्याच ठिकाणी घातले पण आम्ही का काही ठिकाणी स्पीड ब्रेकर उकडून टाकले पण आज मला आनंद आहे जाऊ द्या गमतीचा भाग सोडा परंतु हा मेट्रो तीन हा प्रकल्प मुंबईसाठी मुंबईकरांसाठी अतिशय महत्वाचा आहे यामुळे आणि मुंबई एम एम आर मध्ये देशातलं सगळ्यात जास्त मोठं नेटवर्क मेट्रोचं मुंबई एम एम आर मध्ये आहे जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले आम्ही पन्नास किलोमीटर आणखी वाढणं आहे पुन्हा पन्नास किलोमीटर वाढवणार अशी ह्याचं जे काही जशी लोकांची गरज आहे ती गरज ओळखून आपण हे मेट्रोचं काम करतोय आणि मला आणि आपल्या सगळ्यांना आनंद आहे की हा पूर्णपणे अंडरग्राऊंड आहे म्हणजे रस्त्यावरची ट्रॅफिक कमी करण्याचा जो काही उद्देश आपला आहे तो या मेट्रो थ्रीमुळे सफल होतोय आणि या मेट्रोमध्ये आम्ही बसलो त्या बिलकुल व्हायब्रेशन नाही आवाज नाही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्या भिडे मॅडम मला म्हणाल्या की अतिशय ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे आमचे सर्व टीमचे लोक आहेत जपानचे काउन्सिलेट जनरल आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आणि मगाशी मुख्यमंत्री महोदय म्हणाले मिठी नदीच्या खालून जातो आहे त्यामुळे वरती ट्रॅफिकला कुठलाही त्रास न होता रस् हा कम्प्लीट मेट्रो नेटवर्क जेव्हा आमचं तीनशे सदोतीस किलोमीटर किंवा एंड टू एंड आम्ही कनेक्टिव्हिटी दिल्यानंतर जी रस्त्यावरची ट्रॅफिक आहे ती जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त कमी होईल प्रदूषण कमी होईल लोकांचा वेळ वाचेल तुमचाही वेळ वाचेल तुम्हाला बातम्या देखील लवकर देता येतील मंत्रालय देखील लवकर इफिशियंटली काम करता येईल आणि म्हणून लोकांना घरी देखील लवकर जाता येईल घरच्या लोकांना देखील जास्त वेळ देता येईल आणि म्हणून मेट्रो हा प्रकल्प मुंबईकरांना वरदान ठरलेला आहे सुरुवात झाली देवेंद्रजींच्या मुख्यमंत्रीच्या काळात सतरा दोन हजार सतरा मध्ये त्याच्यात थोडासा गडबड झाली त्यांनी तर बसावं त्यांचं तिकीट पण आम्ही आणि उद्यापासून त्यांनी प्रवासाला सुरुवात करावी प्रवास करायला तर आम्ही त्यांना लावलेलाच आहे सगळीकडे त्यामुळे हा मुंबईकरांना वरदान ठरणारा हा मेट्रो प्रकल्प आहे जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आम्ही पुढच्या टप्प्यात आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते ऑगस्ट मध्ये हा टप्पा पूर्ण होईल आणि खऱ्या अर्थाने मेट्रो तीन हा सगळ्यात महत्वाकांक्षी आणि अंडरग्राउंड हा मेट्रो प्रकल्प आहे सत्तावीस स्टेशन आहे त्याच्यात सव्वीसच्या सव्वीस अंडरग्राउंड आहे एकच मला वाटतं वरुण आहे आणि आपण पाहतोय हे स्टेशन देखील हे मला वाटतं मेट्रोच्या सगळ्यात मोठं स्टेशन आहे हे बीकेसी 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 हे नाही म्हणजे तेच आपण सुरू केलं बीकेसी जे स्टेशन आहे जिथून सुरुवात केली ते देखील मोठा ठेवलेलं आहे समजून जा तुम्ही त्यामुळे आजच्या या मेट्रोच्या पी के सी ते आचार्य अत्रे चौक या प्रकल्पाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अश्विनी भिडे मॅडम आहेत बाकी सर्व आमचे इतर अधिकारी आहेत जायका आहे ज्यांनी हा मेट्रो प्रकल्प उभा करतोय त्या कंपनी का मी आहे आय टी टाटा आय टी डी त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे की अतिशयच चांगलं काम केलंय मार्वल काम आहे सुपर काम आहे आणि असंच काम या मेट्रोचं होत राहील आणि मुंबईकरांना मोठा दिलासा मिळत राहील तर पहिल्यांदा वित्त आयोगाचे जे अध्यक्ष आहेत श्री अरविंद पानगडियाजी यांनी महाराष्ट्रामध्ये जे काही आपले इन्फ्रास्ट्रक्चरचे काम झाले त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आम्ही एमएमआर हा जो काही हब तयार आपण करतोय त्याकरता अतिरिक्त निधीची मागणी केली आहे अर्थात आता ते किती निधी देणार हे आज कोणीच सांगत नसतं त्यांचा सा रिपोर्ट येईल त्यावेळेस हे लक्षात येईल

आपके बुक होते हैं उसके अनुसार जो जो भी चीजें करनी जरूरी है वो सारी चीजें हमने की है अभी इसके बाद एक हमारे इंटरनल सिक्योरिटी के दृष्टि से भी हम लोग एक जायजा लेने वाले हैं एक मीटिंग भी हम लोगों ने बुलाई हुई है तो हम लोग पूरे अलर्ट मोड पर ऐसा है कि आपके कड़े पोलिस गार्ड असेल किंवा नेव्ही असेल हे रेग्युलर एक्सरसाइजेस करतात याचं जे वॉरबुक आहे किंवा मां पीज आहेत त्या नीट फॉलो होत आहेत पूर्ण अलर्ट मोडवर आपण आहोत आणि आज दुपारी इंटरनल सिक्युरिटीच्या संदर्भात आढावा घेण्याकरता एक बैठक देखील आपण ठेवलेली आहे